आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्ती आदिमायचे वात्सल्य मांगल्य पावित्र्य. माणसाच्या पोटी जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, उभ्या हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी या महाराष्ट्राच्या मातीला कसं जगावं हे शिकवल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीला, मातीच्या प्रत्येक कणाला आणि मातीत जगणाऱ्या प्रत्येक माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतीला अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. नमस्कार, माझे नाव सिद्धी पांडुरंग मानमोडे, इयत्ता 8वीतील विद्यार्थिनी. थकून भागून एका झाडाखाली बसावं, झाडाखाली विंचवाने दिसावं, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडा खालून साप निघावा, सापाला घाबरून पळत सुटावं, पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीला घाबरून पुन्हा वर यावं, वर आल्या वाघ दिसावा, वाघाला घाबरून पुन्हा त्याच विहिरीत उडी मारावी आणि विहिरीत उडी मारता मारता एका फांदीला धरावं आणि फांदीवरचं मोहोळ उठून मधाचा एक थेंब तोंडात पडावा, असे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. आमच्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला. शायरांच्या दफांनी, घोड्यांच्या टाफांनी, तलवारीच्या खणखणांनी, ढगाच्या गडगडांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, सह्याद्रीच्या डालीनं, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, सह्याद्रीच्या डालीनं संपूर्ण भारतात मुठभर मावळे घेऊन मुघलशाहीचा कत्तल करून तिला वेशीवर टांगून स्वराज्याची स्थापना केली. असे एकमेव सिंहासनाधीश्वर श्रीमंत कुलवंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. अंधार पडला दिवा पाहिजे, अंधार पडला दिवा पाहिजे, अरे पुन्हा एकदा या महाराष्ट्राला शिवबासारखा युवा पाहिजे, युवा पाहिजे. दिल्ली पत्तीच्या नरडीचा घोट घेणार राजे आम्हाला सिंह रूपात दिसतात. ओहो, दिल्ली पत्तीच्या नरडीचा घोट घेणार राजे आम्हाला सिंह रूपात दिसतात. राजे वयान लहान होते, राजे वयान लहान होते, पण त्यांच्या मनाची भरारी खूप मोठी होती. त्या आपल्या मावळ्यांना सतत सांगायचे, सुलतानीच्या वतनदारीवर आपण सुखरूप आहोत का? दुसऱ्यांच्या ओंजळीत पाणी प्यावे का? परकीय राजवटीत युद्ध होतात, आपली माणसं लाहक मरतात, तरी आपल्या हाती काय? ते म्हणजे गुलामगिरी. असं म्हणल्यावर शिवाजी महाराजांसारखे मावळे सुद्धा रागाने लाल व्हायचे आणि म्हणायचे, बोला बोला राजे, तुम्ही म्हणता ते करण्यासाठी आम्ही तयार आहोत. हिंदवी स्वराज्यासाठी आम्ही प्राण सुद्धा देऊ. पण स्वराज्य प्राप्त करण्यासाठी शत्रू बलाढ्य होते, पण शिवाजी महाराजांनी हिंमत सोडली नाही. काळ कठीण होता, पण शिवाजी महाराजांनी अभिमान सोडला नाही. बादशाच्या बाजूने लाखो सैन्य होते, पण शिवाजी महाराजांनी सत्याची बाजू सोडली नाही. पण शिवाजी महाराजांनी सत्याची बाजू सोडली नाही. शब्दात आमच्या गोडवा, रक्तात आमच्या इमानदारी. ओ शब्दात आमच्या गोडवा, रक्तात आमच्या इमानदारी. घेत नसतो कोणाची जागीरदारी, ओ घेत नसतो कोणाची जागीरदारी. शिवाजी महाराजांच्या आदर्श राजकारणाबद्दल मी तुम्हाला दोन उदाहरण सांगू इच्छिते. उदाहरण पहिले, शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांना सतत सांगायचे, जनतेच्या भाजीच्या डेटालाही हात लागता कामा नये, म्हणजे जनतेचा एक पैसाही खर्च होता कामा नये, असे प्रजादक्ष राजे होते. उदाहरण दुसरे, शिवरायांच्या दरबारात मावळ्यांनी कुणबेच्या सुभेदाराची सून नजराणा म्हणून उभी केली. तिला बघता शिवाजी महाराज उद्गारले, हो अशीच असते आमची आई सुंदर रूपवती, हो अशीच असते आमची आई सुंदर रूपवती, आम्ही झाला असतो सुंदर वदने छत्रपती, आम्ही झाला असतो सुंदर वदने छत्रपती. युक्ती आणि कूटनीती त्या काळी शिवाजी महाराजांचा हात पकडणं कोणालाही जमत नव्हतं. जयसिंहाच्या झालेल्या तहानंतर एकाच किल्ल्याला दोन वेगवेगळी नावे देऊन प्रत्यक्षात 21 ऐवजी 17 किल्ले देण्यासाठी केलेली राजकारण, अफजल खानाला मैदानी प्रदेश सोडून दुर्गम प्रदेशात आणण्यासाठी केलेली कूटनीती, आग्र्याहून सुटक्यासाठी केलेले आजारपणाचे नाटक आणि औरंगजेबाला भडकवण्यासाठी लिहिलेले पत्र हे सर्व शिवाजी महाराजांच्या कुशल बुद्धिमत्तेचे उदाहरण आहे. शिवाजी महाराज एक मावळा पुढच्या 10 शत्रूवर भारी पडत होता. असे बलदंड ताकदीचे आणि शक्तीचे मावळे शिवाजी महाराजांनी याच मातीत निर्माण केली. म्हणून तो अफाट सैन्य घेऊन आलेला शाहिस्ते खान पळता पळी जीवन जाणार होता, पण बोटावर निभावून गेले. भल्या भल्यांची ताकद शिवाजी महाराजांसमोर टिकाव धरत नव्हती. असा राजा माझ्या महाराष्ट्राने पाहिला होता आणि असा राजा माझ्या महाराष्ट्राने पाहिला होता आणि सह्याद्रीलाही अभिमान वाटत होता आणि सह्याद्रीलाही अभिमान वाटत होता. आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक, दुर्जनांचा कर्दनकाळ आणि सुजनांचा कैवारी, नव्या युगाचा निर्माता असे म्हणले की पुन्हा पुन्हा वाटते आठवावे रूप शिवरायांचे, ओ शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप अवघे भूमंडळी, शिवरायांचा आठवावा प्रताप अवघे भूमंडळी. शेवटी 385 वर्षापूर्वी 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर देहत्याग केला. पण आजही त्यांच्या देह आपल्या सांस्कृतिक गाभाऱ्यात आपल्या तेजाने चमकत आहे व सुगंधाने दळवत आहे. आपण माझी या शब्दरूपी सुमनां आपण माझी या विचारमंचावर शब्दरूपी सुमनांची ओंजळ स्वीकारली त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, हो माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा, हो माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येते असे एकमेव उदाहरण म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. बोला, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत कुलवंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद महाराष्ट्र. धन्यवाद.